मध्ये एकजुटीचं. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ऑफलाईन ऑनलाईन कामे एकजुटीचं.
आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी शुक्रवारी राज्यव्यापी संतापावर होते, ज्यामुळे राज्यभरातील बहुतांशी शाळा बंद राहिल्या. याच पार्श्वभूमीवर नाशिक शहरातही शिक्षक संघटनांनी एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला.
रद्द करा एकजुटीचं. शिक्षक एकजूट.
नाशिकमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शिक्षकांनी शासनाच्या धोरणांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि आपल्या मागण्यांसंदर्भात एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. या आंदोलनामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या प्रमुख मागण्यांमध्ये खालील मुद्द्यांचा समावेश आहे. जुनी पेन्शन योजना लागू करणे. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्याबरोबर इतर मागण्यांचाही समावेश आहे. मागण्यांवर सरकारने गांभीर्याने विचार केला नाही तर आगामी काळात हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला.